बराबर त्यांचं.
9,000त काम कसे करा? petrol राहीन तर निघेल ना भाऊ.
या भाषाला मी सेंट मायकल शाळेमध्ये सोडायला आलो. गेट सेंट मायकल शाळेच्या गेटजवळ petrol संपलं. गाडीला धक्का मारत मी wasekar petrol पंपमध्ये petrol भरायला आलो. माझ्याजवळ 70 रुपये होते, त्यामुळे मी 70 रुपयाचा petrol हा टाकलेला आहे गाडीमध्ये. पण गाडी सुरू करता गाडी सुरू झाली नाही, तर मी टंकी चेक केली, त्यामध्ये petrol रिकामी होती. तर मला सांगावं की 70 रुपयाचा petrol टाकल्यावर टंकीमध्ये petrol का बरं नाही आहे?
लावली होती भाऊ. भाऊना धक्का मारत आलो होते, तर लाईनमध्ये लागले होते. भाऊना 70 रुपये टाकायला petrol सांगितलं. मी त्याने झाकण पण खोललं, मी ना झिरो पण दाखवलं त्याला, बाकायदा मशीनचं झिरो पण दाखवलं. सेट करून मी सेट केली, 70 रुपये आकडा सेलमधून दाखवून दाखला, सेट करून लॉक करून सोडून दिलं. पण त्यांनी म्हणून कष्ट भाऊ म्हणून राहिले petrol नाही आलं, हे आम्ही जबाबदार राहणार का? आम्ही नोकर माणूस आहो भाऊ. आम्ही जे जे आम्ही पेमेंट पाणी करतो, तसे आम्ही काही संबंध करत नाही. तसे आम्हाला पण समजते, लोक गरीब आहे समजतो, तसे कामं आपण करू शकत नाही.